आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
रोहा तालुका व्हॉलीबॉल स्पर्धेत कोलाड हायस्कूलची बाजी. रोहा तालुका व्हॉलीबॉल स्पर्धा द तटकरे माध्यमिक व उच्च माध्यमिक कोलाड हायस्कूलमध्ये शुक्रवारी तेवीस ऑगस्ट रोजी पार पडल्या. त्या शालेय पावसाळी स्पर्धांमध्ये द तटकरे माध्यमिक व उच्च माध्यमिक कोलाड हायस्कूलने वयोगट चौदा, सतरा व एकोणीस मुलींमध्ये प्रथम, वयोगट सतरा व एकोणीस मुलांमध्ये प्रथम क्रमांक मिळवत आपली दरवर्षी विजेता होण्याची परंपरा कायम राखली. रोहा तालुका व्हॉलीबॉल स्पर्धा क्रीडा अधिकारी राजेंद्र हातनूर, सचिन निकम व तालुका क्रीडा अधिकारी अंकिता मयेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आल्या होत्या. त्या स्पर्धांमध्ये तालुक्यातील पंधरा शाळांनी आपला सहभाग नोंदवला होता. तालुक्यातील सर्वच शाळांनी चित्तथरारक खेळ करत प्रेक्षकांची मने जिंकली. स्पर्धेचे उद्घाटन आंबेवाडी सरपंच सुरेश महाबळे यांच्या हस्ते करण्यात आले. विजयी सर्व खेळाडूंना सुधागड एज्युकेशनच्या कार्यवाह सौ गीताताई पालरेचा, उपाध्यक्ष रवींद्र लिमये, सेक्रेटरी रविकांत घोसाळकर, संचालक राजेंद्र पालवे यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष तथा आंबेवाडी सरपंच सुरेश महाबळे, देव तटकरे माध्यमिक व उच्च माध्यमिक हायस्कूल कोलाडचे मुख्याध्यापक सुखदेव तिरमले, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य बाळा महाबळे, रोहा तालुका क्रीडा समन्वयक रवींद्र कान्हेकर, शाळेचे पर्यवेक्षक व्ही आर थोरात, ज्युनियर कॉलेजचे प्रमुख डी आर पाटील, सौ Renuka Dhanawade, Piyush Sadavarte, B B Kale, H S Kale, Nilesh Birgawale, Govind Kavalge, Dadasaheb Hate, Dhananjay Mahadik, पंच सुशील शिंदे, प्राणील करावडे, हर्षल मोपले, अलिंगर शेख, अविनाश सर, व्यवस्थापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोलाड विद्यालयाचे कर्तव्यदक्ष व कार्यतत्पर प्राचार्य सुखदेव तिरमले हे स्वतः मैदानात उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत होते.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.